शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाच्या रेकॉर्ड ब्रेक उत्पादन वाढीसाठी सोयाबीन पिकाला दुसरी महत्त्वाची फवारणी कधी करावी, कोणती करावी, तर त्याचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याने त्याच्या शेतामध्ये थोडंफार का होईना सोयाबीन पिकाचं उत्पादन घेतलेलं आहे आणि ह्या सोयाबीन पिकाचं उत्पादन घेत असताना आता मात्र सोयाबीन पीक झालेलं आहे 40, 45, 50व्या दिवसाच्या दरम्यान. मग ह्या टायमिंगला जी दुसरी महत्त्वाची फवारणी करायची तर ही करतेवेळी तुम्हाला इथं झूम करून पाहिलं असेल तर इथं दिसत असेल अळी, म्हणजेच पानं खाणारी अळी याचा अटॅक यामध्ये आपल्याला दिसतोय. तसेच पांढरी माशीचा देखील अटॅक यामध्ये दिसतोय. तसेच योग्य ती वाढ आणि फुटवा आपल्या सोयाबीन पिकाचा दिसून येत नाही आणि ह्याच टायमिंगला सोयाबीनला फुलकळी निघण्याचा टायमिंग असतो. तसेच सोयाबीनची जोमदार वाढ, काळोखी, ग्रीनरी, शायनिंग देखील अपेक्षित असते. त्यासाठी दुसरी महत्त्वाची फवारणी करतेवेळी 40, 45, 50 दिवसांच्या दरम्यान करायची. ही करतेवेळी सुरुवातीला आपल्याला येतं प्रभावी असं अळीनाशक, कारण पानं खाणारी अळी, पानं चावणारी अळी असेल आणि बाकीच्याही अळ्या यामध्ये दिसून येतात. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आदामाचं बॅराझाईड प्रतिपंपासाठी 40 मिली याप्रमाणे घ्यायचं. बॅराझाईड तुम्हाला उपलब्ध होत असेल तर सोप्यात सोपं कोराझिन घेऊ शकता. आता हे झालं अळीनाशक, कीटकनाशक, पण यामध्ये एक सारखी वाढ आणि फुटवा देखील जास्त प्रमाणे सोयाबीन पिकाचा दिसला पाहिजे. याच्यासाठी एखादं खत आपल्याला घ्यायचं आहे. खत घेतेवेळी आपल्याला NPK खत याची मात्रा उपलब्ध पाहिजे किंवा नत्र आणि फॉस्फरस दोनच घटक आपल्याला उपलब्ध पाहिजे. तर आपण काय करू शकतो, 12-61-00 प्रतिपंपासाठी 100 ग्रॅम किंवा आयसेलची एखादी ग्रेड 11-36-24 प्रतिपंपासाठी 100 ग्रॅम याप्रमाणे घ्यायची. तर यामध्ये एखादं टॉनिक आपल्याला घेणं गरजेचं आहे. हे घेते वेळी टाटा बहार 40 मिली घेऊ शकता, फंटॅक प्लस घेऊ शकता. त्याचबरोबर तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानामध्ये जे ॲमिनो फुलविक असणारं टॉनिक असेल हे उपलब्ध करा आणि हे घ्या प्रतिपंपासाठी 40 मिली. आणि या सर्व जो काही मी औषधं तुम्हाला सांगितले, कॉम्बिनेशन सांगितलेले, हे प्रतिपंप घेऊन याची फवारणी करा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला ह्या महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याकडे काय झालंय, काही ठिकाणी पाऊस चालू आहे, काही ठिकाणी ऊन पडलेलं आहे, जमिनीमध्ये बुरशी आहे, त्याचबरोबर झाडाची योग्य वाढ होत नाही, पानं खाणारी अळी दिसते, योग्य वाढ, एकसारखी वाढ नाही, फुटवा दिसत नाही सोयाबीनचा. करायचं तरी कसं, तर हीच तातडीची महत्त्वाची फवारणी सोयाबीन पिकाला करा. आणि ही जर का आपली माहिती आवडली असेल, अजून देखील milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करायचंय, समोरील घंटा ऑल होण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.